अमोल कोल्हे पाच वर्षात एवढा काही संपर्कात आला नाही ना आपल्या.
त्याचा फटका बसेल का?
हा हा त्याचं थोडं हे होईल, कारण कोल्हे संपर्कात जास्त नसल्यामुळं फटका बसेल असं होतं.
कोल्हेंना फटका कशाचा बसेल? आढळरावांचे विजयाचे चान्सेस काय?
हा, आढळ आढळराव हं?
कामकाज केलेलं सांग ना.
हा.
आढळरावांचे विजयाचे चान्सेस कशामुळे?
आढळरावाची म्हणजे विजय चान्सेस म्हणजे त्यांनी काम केलेले आहेत भरपूर पट्ट्यांमध्ये आपल्या शिरूर मतदारसंघात, त्याच्यामुळं शक्यतो ते तेच येतील असं म्हणजे.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
तानाजी नेरकर,
तानाजी नेरकर म्हणजे येडगाव.
येडगाव.
शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
जास्ती करून कोल्हेचीच आहे.
निवडून कोण येईल?
आता निवडून कोण येईल ते सांगू शकत नाही, पण दोघातून कोणतरी लागणारच.
एक जण येणार, एक जण पडणार.
हा.
आढळरावांचं काम कसं आहे?
आढळरावांचं पंधरा वर्ष काम चांगलंच होतं.
पुन्हा मतदारांनी त्यांना संधी दिली पाहिजे?
दिली पाहिजे, पण आता काय होतं आणि काय नाही.
काय नाव आपलं?
गंगाराम देवराम भोर.
काय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
हवा सध्या अमोल कोल्हेंचीच आहे.
माजी खासदार शिवाजी आढळराव.
शिवाजी आढळराव पाटील यांना जर त्यांनी पक्ष सोडला नसता तर आज त्यांचा त्यांचाच नंबर असतो, पण त्यांची जास्त पक्ष बदलल्यामुळं थोडे लोक नाराज आहेत त्यांच्यावर. आणि झालाच फायदा तर त्यांना मराठा आरक्षणाचा फायदा होईल. मराठी मतं वळली.
मराठा आरक्षणाचा कसा फायदा?
मराठी म्हणून ते मराठी आहेत ते जातीनं, त्या जातीच्या लोकांनी जर त्यांना साथ दिली तर त्यांचाही नंबर लागू शकतो. पण अजून तशी काय हवा त्यांची दिसत नाही.
म्हणजे मराठा समाज आढळरावांच्या मागे जाईल?
जाऊ शकतो. आज आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात मध्ये एवढा गाजतोय का ते त्यांना त्यांनी जर ते लोकांना कन्व्हिन्स केलं आणि त्यांच्या बाजूने वळवलं तर त्यांनी ते नक्की त्या त्या ठिकाणी ते पोचू शकतील. सरकारने आरक्षण, शिक्षण आणि नोकरी याच्यात जरी दिलं ना तरी लोक समाधानी होते. तुमच्या राजकारणाशी आ लोकांना काही घेणं देणं नाही. राजकारणाची आरक्षणाची गरजच नाही लोकांना.
कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त मदत कोणी केली लोकांना, आढळरावांनी का कोल्हेंनी?
कोणीच नाही.
ते आता नेमकं आ, दोघांची का कार्य क्षमता चांगली करत होते दोघं.
तसं
आढळरावांचंही काम आढळरावांचंही काम चांगलंच आहे. ते जर काम चांगलं नसतं तर त्यांना पंधरा वर्ष लोकांनी दिलं नसतं ना. पण लोकांना कुठेतरी मागच्या वेळेस बदल हवा होता म्हणून ते बदलही झाला होता. पण त्यांनी ते तसे कार्यक्षम फक्त पक्ष आहे तिथंच थांबायला पाहिजे होतं. ते थांबले असते तर नक्की यावेळेस त्यांचा विचार झाला असता.
हा म्हटलं जास्त लोक आढळरावला जास्त ओळखतात अमोल कोल्हेपेक्षा. पहिले म्हणजे आता आता एवढ्या पाच वर्षामध्ये अमोल कोल्हे जास्त प्रख्यात झालाय. त्याच्या अगोदर आढळरावच होते ना.
आढळरावांना या निवडणुकीत प्रतिसाद कसा मिळेल?
हा.
प्रतिसाद कसा मिळेल? प्रतिसाद
प्रतिसाद मिळेल ना.
काय, कोण विजय होईल?
तसं आता नक्की नाही सांगता येणार कोण विजय होईल. एखाद्या वेळेस अमोल कोल्हे होऊ शकतात, कारण त्यांचं हे आहे ना, एक एक एका जागा धरली त्याच्यामुळं.
एक अंदाज. जागा धरली.
हा.
आपल्या विभागाचे खासदार कोण?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यात जास्त मदत कोणी पोहोचवली लोकांपर्यंत?
अमोल कोल्हे.
शिवाजी आढळरावांनी काही मदत केलीच नाही.
केले ना.
तर शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
कोल्हे साहेबांचे हवा.
कशामुळे कोल्हे साहेबांची हवा?
कारण शेतकऱ्यांचा विचार घेणारा माणूस.
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतात.
हा.
काय केंद्रामध्ये सरकार कोणाचं पाहिजे?
हो.
मोदींचं पाहिजे का? मोदींच्या कारभारात समाधानी का?
नाही.
मोदींच्या कारभारात समाधान नाही का? बरं समाधान नाही?
कारण कसे लालच दाखवतात, लालचीपणा.
गाजर दाखवत,
लालचीपणा, लालच.
लालच दाखवतात, लालच. कोण शरद पवारांबद्दल काय मत?
ते चांगले आहे तसे.
चांगले आहे.
हम्म. शेतकऱ्यांचा विषय घेणारे हे आणि हमी भाव साठी ते
बैलगाडा शर्यत कोणी चालू केली?
कोल्हे साहेब.
शिवाजी आढळरावांनी काहीच केलं नाही.
तिथे आढळराव आहेत ना.
केलंय पण हा रोडची कामं, निध्या विद्या
कोणी दिला?
आढळराव.
आढळरावांनी. काय कोण निवडून येईल?
काय दोघांमध्ये काय मला वाटतंय समतोलच राहिले.
विजय एक जण कोणतरी होईलच ना.
हम्म.
मतदारांनी कोल्हेंना संधी दिली पाहिजे का आढळरावांना?
मतदारांनी तसं म्हणायला गेलं तर आढळरावला दिलं पाहिजे.
आढळरावांना संधी दिली पाहिजे.
हम्म.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय शिरूर लोकसभा मतदारसंघात कोणाची हवा?
कोल्हे साहेब.
निवडून कोण येईल?
शक्यतो आढळराव येईल.
हवा कोल्ह्यांची आणि निवडून येतील आढळराव, असं कसं?
हा. हा. ते कारण पंधरा वर्ष संपर्कात आहेत ना.
असे पंधरा वर्ष संपर्कात आहे.
हा, मग आणि त्यांची कारकीर्दही चांगली आहे, तशी कामही भरपूर केलेली आहेत ना त्यांनी.
कामं पण भरपूर केली.
हा, भरपूर कामं.
कोरोनाच्या काळामध्ये मदत कोणी केली जास्त?
कोरोनाच्या काळात आढळरावनी केली आणि कोल्हे साहेबांनी केलेली आहे तशी.
बैलगाडा शर्यत, पुणे नाशिक महामार्ग, रेल्वेचा प्रश्न, ते प्रश्न मार्गी कोणी लावले?
हा. अं, ते आढळरावनी लावलं.
जुन्नर तालुक्यामध्ये आढळरावांना लीड भेटेल का कोल्हेंना?
नाही, दोन्ही दोन्ही बहुतेक जवळजवळ समसमान चालतील असं वाटतं.
समसमान सांगतील.
हा.
तुमचं काय नाव?
माझं नाव बाळकृष्ण बबन गुंजाळ.
बाळकृष्ण
बबन गुंजाळ.
बाळकृष्ण बबन गुंजाळ.
बरं का, पक्ष बदल केल्यामुळे त्याला थोडासा मार बसेल, नाही तर निवडून येणार आढळराव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.